नांदेडमध्ये महात्मा बसवेश्वर पुतळ्याचा वाद चिघळला आहे. पुतळ्याची मागणीकरिता आज लिंग मागणीकरिता लिंगायत समाजाच्या वतीने महापालिकेवर मोर्चा करण्यात आला होता. या मोर्चेकरांनी मनपासमोर येऊन ठिय्या आंदोलन देखील केले. आंदोलनकर्त्यांच्या वतीने आयुक्तांना जवळ येऊन हे निवेदन घेण्याकरता मागणी देखील केली, परंतु यांच्या या मागणीला आयुक्तांनी नकार दिल्याने प्रकरण हे अधिकच चिघळले व त्यानंतर या ठिकाणी धावपळ झाली व यानंतर आंदोलनकर्त्यावर पोलिसांनी अमानुषपणे लाठीचार्ज देखील केला. या लाठीचार्जमध्ये जवळपास पंचवीस जण हे जखमी झाले आहेत. आयुक्तांनी निवेदन स्वीकारले नाही म्हणून आंदोलनकर्त्यांनी गाढवाला निवेदन देऊन मोर्चा विसर्जित केला. मात्र यानंतर हुल्लडबाजी करणाऱ्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. दरम्यान आंदोलन करण्यास काँग्रेस वगळता सर्व पक्षांचे नेते सहभागी झाले होते. या संदर्भात सर्व राजकीय पक्षांच्या वतीने लाठीचार्जच्या विरोधात नांदेड जिल्ह्यात बंदची हाक देण्यात आलेली आहे.
काय झालं, काय झालं?
काठी लागली, काठी लागली, लाठीचार्ज केलं. आयुक्त आला जे आला नाही साला.
काय प्रकार झाला, काय प्रकार?
सांग सांग काय लागले.